आज आम्ही उपोषण करते. 12 जण उपोषण करत आहेत की करपरा नदीला जो महापूर आलेला आहे त्या महापुरामध्ये अक्षरशः आमची जमीन खरडून गेलेली आहे. आम्ही निवेदन देऊनही प्रशासनाने आमची दखल घेतलेली नाही. या प्रशासनाने दखल घ्यावं हीच आमची मेन मागणी आहे.
मी जयवंत भगवानराव गायकवाड, पूरग्रस्त शेतकरी, उखळी. मागे आलेल्या पुरामुळे जे आमचं अतोनात नुकसान झालं त्याबद्दल आम्ही एक तहसील कार्यालयाला तलाठी साहेबांना एक निवेदन दिलं होतं. एक म्हणता 3 निवेदनं दिले, परंतु त्या निवेदनाच्या नुसार आमचं कुठल्याही प्रकारचं दखल घेतलेली नाही. अक्षरशः आमच्या जमिनीवर, आमच्या शेतजमिनीवर 20-20 फूट पाणी थांबलेलं होतं आणि 36 तास ते पाणी थांबलेलं होतं. त्यामुळं शेतीचा पूर्णपणे नुकसान झालेलं आहे, खरडून गेलेली आहे. एवढंच काय, पुढची पेरणीसुद्धा करता येणार नाही अशा प्रकारची आमची अवस्था आहे. माननीय प्रशासनाला आमची एकच विनंती आहे, सरकार मायबापाला एकच विनंती आहे, कमीत कमी आमची दखल तरी घ्यायला पाहिजे. आम्ही दिलेल्या निवेदनाचं उत्तर तरी आम्हाला लेखी स्वरूपामध्ये द्यायला पाहिजे, आहे का?
दिनांक 1 व 2 सप्टेंबरमध्ये जो काही महापूर या ठिकाणी आला होता, त्या महापुरामध्ये आमच्या करपरा नदीच्या लगत आणि ओढ्या नाले जे काय आहेत ते तुडुंब भरून वाहिले आणि प्रचंड असं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्या झालेलं आहे. त्यामुळे आम्ही गेल्या 8 दिवसापूर्वी प्रशासनाला एक निवेदन दिलं होतं की आपण त्वरित या ठिकाणी पंचनामे करून NDRFच्या शासन निर्णयानुसार हेक्टरी 47,000 रुपये अनुदान द्यावं अशी आमची माफक मागणी होती. परंतु 8 दिवसामध्ये शासनाला साधी आमच्या मागणीची दखल घेता आली नाही. त्यांनी साध्या आम्हाला एखादं पत्रसुद्धा दिलं नाही की तुम्ही बाबा उपोषण करू नये, यासाठी परावृत्त करावं, असं त्यांनी कुठलंही पाऊल उचललं नाही. त्यामुळे नाईलाजास्तव आज आम्ही या ठिकाणी उपोषणात बसलो. त्या दिवशी आपले अनिल पाटील आले होते, मदत व पुनर्वसन मंत्री, आणि त्यांनी सांगितलं की जिल्हाधिकाऱ्याकडं मागणी तशी करा. परंतु माझं मत आहे की शासन निर्णयामध्ये 47,000 रुपये ही तरतूद असून जी खरडणी झाली त्याच्यासाठी ती तरतूद लागू आहे, त्याच्यासाठी वेगळा प्रस्ताव पाठवायची गरज नाही. तीच मदत आम्ही मागितली आणि ती आम्हाला देण्यात यावी. आज जरी उपोषण इथं आमरण उपोषण करण्यासाठी 12 जण बसले असतील तरी उद्या परवा ही संख्या वाढणार आहे आणि उर्वरित गावकरी हे सगळे साखळी उपोषणासाठी या ठिकाणी आम्हाला पाठिंबा म्हणून बसलेले आहेत. म्हणून प्रशासनानं ताबडतोब आमची जी माफक मागणी आहे शासन निर्णयानुसार हेक्टरी 47,000 रुपये ती ताबडतोब या ठिकाणी द्यावी अशी आम्ही गावकऱ्याच्या वतीने विनंती करतो.
त्यानंतर 6 तारखेला उपोषणाचा इशारा सुद्धा दिला आहे. इशारा दिलेला असताना सुद्धा प्रशासन जागे नव्हता, एकदम ढिसाळ आणि एकदम निकृष्ट दर्जाचा कारभार प्रशासनाचा असल्यानं प्रशासन साधा दखल घ्यायला सुद्धा आलं नाही. उपोषण परावृत्त करण्यासाठी सुद्धा प्रशासनानं कुठलंही पत्र दिलेलं नाही. याचा अर्थ प्रशासन शेतकऱ्याचा जगण्याचा हक्क मान्य करत आहे का?
घटनेनं मूलभूत अधिकारामध्ये शेतकऱ्यांना जगण्याचा हक्क दिलेला आहे. देशातील प्रत्येक नागरिकाला जगण्याचा हक्क दिलेला आहे. एकीकडे शेतकऱ्याच्या शेतामध्ये 20-20 30-30 फूट पाणी 36-36 तास राहत असताना, शेतकऱ्याचा हातातोंडाचा घास गेलेला असताना शासन साधी उपोषणाची दखल घ्यायला इथे येत नाही. शासन शेतकऱ्यांना उपोषणापासून प्रवृत्त करण्याचे प्रयत्न करत नाही. आज जवळपास 8-10 तास झाले शेतकरी इथे सकाळपासून बसलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाचा ढिसाळ कारभार, अनागोंदी कारभार, प्रशासनाचं स्वतःचंही नियोजन नाही. कुठल्या गावात शेतकरी उपोषणाला बसलेत, काय करायले, हे तहसीलदार काय करतात, हे कलेक्टर काय करतात, का यांना शेतकऱ्यांनी महात्मा फुलेंनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याचा आसूडच कायम दाखवायचा का? ही परिस्थिती आज आलेली आहे. तहसीलदाराने, जिल्हाधिकाऱ्याने कायम लक्षात ठेवावे की घटनेने नागरिक म्हणून या देशातील प्रत्येक नागरिकाला जगण्याचे अधिकार दिलेले आहेत. ते जर जगण्याचे अधिकार तुम्ही नाकारत असाल तर आम्ही न्यायालयातून आमचे अधिकार मागू आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ, त्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि शेवटी ही शेतकऱ्याची जी एकजूट आहे त्यामागे न्यायव्यवस्था असेल, प्रशासन व्यवस्था असेल आणि सगळं आमचं जे गाव आहे आमचं, आम्ही सर्वजण एकजूट आहोत. आम्ही कायमस्वरूपी उपोषणकर्त्याच्या पाठीमागं आहोत.